lagnanantarhoilachprem पण खूप छान चालू आहे. तर ते आपण बघितलं की जीवा आणि काव्या तिथे एकमेकांना भेटायला असतात, कारण की जीवाच्या गाडीतील पेट्रोल संपलेलं असतं आणि काव्याची ओढणी त्या डिक्कीमध्ये अडकलेली असते आणि चावी त्यातच पडलेली असते, त्याच्यामुळे ती तिथे थांबलेली असते. आणि जीवा जेव्हा एक्सक्यूज मी म्हणतो तेव्हा तिथं काव्या दिसते. मग ते दोघं तिथंच भांडायला चालू करतात, तू इथे कशी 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 काय, आणि ती म्हणते तू इथं कसं काय, माझा पाठलाग करतोयस काय, काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात, मी तर कधीच सोडून दिलं, मी हसणं सगळं विसरले, असे काव्या जीवाला म्हणत असते. आधीच मी माझा खूप वेळ वायपट घालवला आहे, मला आता तुझ्यावरती कोणताच वेळ वाया घालवण्यात इंटरेस्ट नाही, असं ती म्हणत असते. तो म्हणतो की मला पण नाही, जरा तू तुझ्या बहिणीकडून शिक समजूतदारपणा कसा घ्यायचा असतो ते. तर त्यावेळेस ना काव्या म्हणते की तू तर खूपच माझ्या बहिणीला ओळखायला लागलेला आहेस, आता प्रेमाभिमात पडलाय का कायच तिच्या. तर तो काहीच बोलत नाही, तो एकदम शांत उभा राहतो. आणि काव्या त्याला मग जीवा म्हणतो की जीवा म्हणत असतो की बरं झालं, बरं झालं आपल्या दोघांचं लग्न झालं नाही, नाहीतर आपल्या दोघांचा पण 2 महिन्यामध्ये डिवोर्स झाला असता. ती म्हणते 2 महिन्यामध्ये आपल्या दोघांचा आणि डिवोर्स, ती अशी त्याला विचारत असते. तर त्यावेळेस ना जीवा तिला काहीच बोलत नसतो. हा उद्याच्या भागामध्ये प्रोमो आलेला आहे की का जीवा तिला म्हणत असतो की आपला पण 2 महिन्यात डिवोर्स झाला असता, बरं झालं आपल्या दोघांचं एकमेकांशी लग्न झालं नाही, तुझी बहीण बघ किती समजूतदार आहे वगैरे, तिला असं तो बोलत असतो काव्यासोबत जीवा. आणि तिथेच दोघांची भांडणं होतात. हे आपल्याला प्रोमोमधून आणि म्हणजे आजच्या भागामधून आपल्याला समजत आहे. तर त्यावेळेस ना तिला खूप टेन्शन आलेलं असतं, 2 महिन्यात डिवोर्स म्हणजे आता आपण बघू की नक्की जीवा काव्याला सांगेल का की तो 2 महिन्यामध्ये नंदिनीपासून डिवोर्स घेत आहे. आणि ती त्यावेळेस ना घरी येते, त्यावेळेस ती खूप घाबरलेली असते. तर नंदिनी म्हणते का गं काय झालं, तू खूप घाबरले. ती म्हणते ताई खूप टेन्शन आले, सगळ्या गोष्टी मार्गी लागतील ना गं, मला काही समजत नाही. तर ती म्हणते तुला कसलं टेन्शन आलेलं आहे. त्यावेळेस ना काव्या काहीच बोलत नाही. आणि इथेच प्रोमो पण संपलेला त्यांनी दाखवलेला आहे. आणि जर तुम्हाला जर ह्या मालिकेचा फुल एपिसोड पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटू उद्याच्या भागात. Bye bye.